आपण ही ज्या वेळेला पुन्हा सत्तेत राज्यात येऊ आपल्या जिल्ह्याचे मंत्री पालकमंत्री भावी मुख्यमंत्री आपल्या जिल्ह्याचे लागत नाही ते घडणार जा। <laughs> <laughs> ते घडणार त्यांनी लवकर ठरून आलं कारण खास करून ह्या सांगलीच्या शिक्षकांनी कायम सातत्यात एक पुरोगामी विचार पाळला आणि हा पुरोगामी विचार जो त्यांनी पाळला पाळलाय अभिवादन व्यक्त करतो इथं उपस्थित असणारे सर्वच सन्मान्य विशालदारांचं मनोगत आपण सर्वांनी ऐकलं आदरणीय विक्रम दादा बराच पाठलो भरून काढलेला आहे आणि या ठिकाणी आदरणीय जयंतराव आजगावकर सरांनी सुद्धा त्यांचा मनोगत इथं व्यक्त केलेला आहे सर्व पत्रकारांना आणि विशेषतः इलेक्ट्रॉनिक चॅनल वाल्यांना विनंती विशाल पाटील काही बोलले असतील ते सोडून द्या कृपया करून त्याची पैकी न्यूज करू नका आम्ही विनंती तुम्हाला कारण ते आमचे बंधू आहेत आणि आमचं सध्या एकदम जिवाळ्याचं घट्ट नात आहे